सोलापूरचा भाजप उमेदवार ठरला, प्रणिती शिंदेंविरोधात राम सातपुते मैदानात. विकासाचे मुद्दे घेऊन सोलापूरच्या मैदानात मी उतरणार, आमदार राम सातपुते. भारतीय जनता पक्षाने दिनांक चोवीस रोजी लोकसभा उमेदवारांची आणखी एक यादी जाहीर केली आहे. भाजपने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना सोलापुरातून उमेदवारी जाहीर केली आहे. सोलापुरातून विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांचे तिकीट भाजपनं कापलंय. त्यामुळे काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात राम सातपुते लढणार आहेत. कोण आहेत राम सातपुते? राम सातपुते हे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. तसेच भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. ऊसतोड कामगारांचा मुलगा म्हणून राजकारणात पुढे आले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून त्यांनी आपल्या सामाजिक आणि राजकीय जीवनास सुरुवात केली. त्यानंतर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून भाजपमध्ये प्रवेश केला. देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय. देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जाणाऱ्या राम सातपुते यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपने माळशिरसमधून उमेदवारी दिली. विरोधात असलेल्या राष्ट्रवादीच्या उत्तम जानकर यांचा अवघ्या दोन हजार पाचशे नव्वद मतांनी पराभव करून सातपुते विधानसभेत पोहोचले. विधिमंडळात आक्रमक भाषण, आंदोलनामुळे ते कायम चर्चेत असतात. पहिल्यांदाच आमदार झालेल्या राम सातपुते हे आता लोकसभेच्या रिंगणात तीनदा आमदार असलेल्या प्रणिती शिंदेंचा मुकाबला करतील.